आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
vadieatnagiri मागासवर मागासवर्गीय कुटुंब आहेत, तर त्या परिस्थिती आहे. भारत स्वतंत्र होऊन सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष झालेत, तरी पण तिथल्या लोकांना त्यांचे जे जमीन आहे त्यांच्या नावावर नाहीत. तर एकोणीसशे ऐंशी साली प्रांत अधिकाऱ्यांनी तिथे त्या गावामध्ये सर्वे सर्वे केला. त्यानंतरनं एकोणीसशे एक्क्याण्णव साली प्रांत अधिकारी त्यावेळी जे होते त्यांनी आदेश काढला की संपूर्ण गावाची जे सर्वे झालेला आहे त्या सर्वेनुसार जे जे अतिक्रमित जे ग गावकरी आहेत त्या सर्वांना प्रॉपर्टी कार्ड द्या. त्या पद्धतीनं ज्यांना ज्यांना अतिक्रमणामध्ये अतिक्रमणामध्ये ज्यांची ज्यांची जमीन जाते त्यांना गावठाणमधील वा वाढीव जे जागा आहे त्यांना आरक्षण क करून दिलेलं आहे. पण जाणून बुजून तिथे तेथील तहसीलदार असतील किंवा भूमिलेख अधिकारी असतील किंवा प्रांत अधिकारी असतील किंवा तिथले गा गावातील राजकीय पुढारी असतील, संपूर्ण गावातील सर्व जाती धर्मातील लोकांचे त्यांनी प्रॉपर्टी कार्ड व त्यांची जमीन त्यांना त्यांना प प्रत्येकांना दिलेल्या आहेत. परंतु मागासवर्गीय कुटुंबांना एकालाही अजून ती जमीन मिळालेली नाही किंवा त्यांच्या जा जागेवर त्यांचं नाव लागलेलं नाही किंवा त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळालेलं नाही. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी सो यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो की एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आज तागायत आज तागायत मा मागासवर्गीय कुटुंबांना अजून त्यांच्यावर त्यांच्या घरावर घ घराच्या सात बाऱ्यावर त्यांचं नाव नाही. आज आज जर आता लवकरात लवकर तुम्ही जर का त्यांचं नाव त्या सात बाऱ्यावर किंवा प्रॉपर्टी कार्डवर नाही लावला आणि जे राखीव जागा जे दिलेल्या आहेत ते वाढीव जागेमध्ये सर्व मागासवर्गीयांना जागा नाही दिला तर उग्र आंदोलन करण्यात येईल. त्यावेळेस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपण व संबंधित अधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी असे आम्ही त्यांना सांगून आलेलो आहोत.